उपनगर हद्दीत घरफोडीत सोने चांदीचे दागिने चोरीस, घटना सीसीटीव्हीमध्ये कैद, पोलिसांना चोरांचे आव्हान. उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील के.जे. मेहता शाळेजवळ धाडसी घरफोडीत लाखोंचा मुद्देमाल चोरीस गेल्याने एकच खळबळ उडाली आहे. जे.के. मेहता शाळेजवळ असलेले दुर्वांकूर बंगल्याच्या खिडकीचे ग्रिल तोडून आत प्रवेश करून सोने चांदीचे लाखो रुपयांचे दागिने चोरून घरफोडी करून पळ काढला. दुर्वांकूर बंगल्यात राहणारे कर्डिले परिवार हे बाहेरगावी फिरायला गेले होते. बुधवारी सकाळी घरी परतल्यानंतर त्यांना खिडकीचे ग्रिल तुटलेले दिसल्याने घरात चोरी झाल्याचा संशय आला. त्यांनी तात्काळ उपनगर पोलिसांना याबाबत माहिती दिली. चोरीची माहिती मिळाल्यानंतर घटनास्थळी उपनगर पोलीस यांच्यासह श्वान पथक, फॉरेन्सिक टीम दाखल झाली. कर्डिले यांच्या बंगल्यात रात्री 2:30 वाजेच्या सुमारास दोघा अज्ञात चोरट्यांनी खिडकीचे ग्रिल तोडून आत प्रवेश करून वरच्या मजल्यावर कपाटात असलेले सोने चांदीचे दागिने चोरून पळ काढला. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्लामुळे पोलिसांचे गुन्हेगारांवर वचक निर्माण होत असताना चोरट्यांनी पहाटे दोन ठिकाणी चोरी करून पोलिसांना एक प्रकारे आव्हानच दिले आहे. पहाटे 2:30 वाजता के.जे. मेहता शाळेजवळ घरफोडी झाली. त्यानंतर अज्ञात चोरट्यांनी गंधर्वनगरी येथील भोळे मेडिकल दुकानाचे शटर वाकवून रोख रक्कम आणि मोबाईल चोरून नेले. दरम्यान चोरीची संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.
मी रोहित देवीदास कर्डिले. फिरायला गेलो होतो आम्ही 8 दिवस बाहेर. आज सकाळीच आलो आम्ही 8:30ला, तर बघितलं खिडकीचं ग्रिल तोडलेलं होतं आणि मग ते कळताच आम्ही लगेच पोलिसांना कळवलं. पोलीस आले, त्यांनी चेक केलं आणि चेक केले, फॉरेन्सिक टीम आली, त्यांनी चेक केलं, डॉग स्क्वॉड आले, त्यांनी पण सगळं चेक केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की आमची चांदी होती बरीचशी, साधारणतः 1.5-2 तोळ्याची चांदी होती, किलोची, सॉरी, 1.5-2 किलोची चांदी होती, तेवढी सगळी आमची गेली आहे. सोनं आमचं 2-2.5 तोळ्याचं सोनं होतं, ते सुद्धा आमचं गेलेलं आहे. सगळं अस्तव्यस्त केलेलं आहे आणि कॅश होती, 10,000 रुपये कॅश होती, ती सुद्धा गेलेली आहे.